नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज मसाला पॅकिंग करायची आणि मसाल्याची ऑर्डर होती. छान एक नंबर मसाला झालेला आहे मस्त. काळा मसाला
याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे? बावीस वस्तू, खडा मसाला, मिरची पावडर.
सगळं ॲड आहे याच्यामध्ये. फक्त कांदा ॲड नाही केलेला मी, कारण आमच्या खानदेशमध्ये कांदा आम्ही वरून टाकतो, मसाला ॲड नाही करत आम्ही.
बरोबर. किती किलोचा मिश्रण आहे आता हे?
आता हे तीन किलोचा मसाला आहे हा, आणि हा तीन किलो मसाला द्यायचा आहे,
बरोबर, रेडी मसाला बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे.
बघू शकता. आणि हा ना मसाला द्यायचा आहे नाशिकजवळ पिंपळगावला, पिंपळगाव बसवंत असं म्हणतात त्या गावाला, तर तिथे द्यायचा आहे.
तर बघू शकता मित्रांनो,
एकच नंबर छान असा मस्त सुगंध येत आहे, एकच नंबर क्वालिटी आहे.
तर तुम्हाला जर काळा मसाला लागला तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तुम्हाला सुद्धा मसाला पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही कुरिअरने पाठवत असतो.
आता पॅकिंग करते मी.
आमचा काही खूप मोठा व्यवसाय नाही, आमचा घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला आहे, परंतु आमची जी रेसिपी आहे ती एकदम छान अशी रेसिपी आहे. तिचे टेस्ट आणि स्वाद खूप छान राहते.
आणि आता याच्या पुढे पापड आपले बंद होतील, कारण आता पावसाळा सुरू होणार आहे आठ दहा दिवसात. पापड नाही मिळणार, पण मसाला चटणी हे आपल्याकडे कायम स्वरूपी मिळणार आहे तुम्हाला. पावसाळा असो किंवा हिवाळा किंवा उन्हाळा, याच्यात आम्ही मसाला पूर्ण देणार आहोत. महाराष्ट्रात ऑनलाईन कुरिअर पाठवू शकतो आम्ही. तर तुम्हाला लागल्यास तुम्ही नक्कीच सांगा.